माझी मराठीची कविता बहुजन हिताय बहुजन सुखाय मी सादर करतो आहे. चलूया. बहुजन हिताय बहुजन सुखाय. माणसाचे माणूसपण माणसाचे माणूसपण हे सहजपणे न्हाळताना माणसाचे माणूसपण हे सहजपणे न्हाळताना वरवर दिसणारे माणूसी प्रतिबिंब वरवर दिसणारे माणूसी प्रतिबिंब आणि खोलवर असणारा हा माणसाचा चरित्र गाभा आणि खोलवर असणारा हा माणसाचा चरित्र गाभा जीवन व्यवहार कुशलतेची जीवन व्यवहार कुशलतेची जाणीव करून देत असतो जीवन व्यवहार कुशलतेची जाणीव करून देत असतो आणि जीवनातील संघर्षात आणि जीवनातील संघर्षात तो मैलाचा दगड ठरत असतो आणि जीवनातील संघर्षात तो मैलाचा दगड ठरत असतो. माणसाचे धावणे माणसाचे धावणे हे उद्दिष्ट पराकाष्ठा ठेवून माणसाचे धावणे हे उद्दिष्ट पराकाष्ठा ठेवून मित्र म्हणून सोबत असतो. माणसाचे धावणे हे उद्दिष्ट पराकाष्ठा ठेवून मित्र म्हणून सोबत असतो. तो धावतो, थकतो, थांबतो तो धावतो, थकतो, थांबतो पण उद्दिष्ट पराकाष्ठेला पण उद्दिष्ट पराकाष्ठेला सोडून ते चालणारे नसते पण उद्दिष्ट पराकाष्ठेला सोडून ते चालणार नसते. म्हणून पुन्हा धावत राहणे म्हणून पुन्हा पुन्हा धावत राहणे ही जिद्द तो माणूस धर धरून असतो ही जिद्द तो माणूस धरून असतो तो आयुष्यात विजयी होतो. ही जिद्द जो माणूस धरून असतो ही जिद्द जो माणूस धरून असतो तो आयुष्यात विजयी होतो. शाक्यकुमार सिद्धार्थ शाक्यकुमार सिद्धार्थ संघनियम स्वीकारताना शाक्यकुमार सिद्धार्थ संघनियम स्वीकारताना रोहिणी नदी विषयासंदर्भात रोहिणी नदी विषय संदर्भात राजवाड्यातून बाहेर पडतो. शाक्यकुमार सिद्धार्थ स्वनियम संघनियम स्वीकारताना शाक्य शाक्यकुमार सिद्धार्थ संघनियम स्वीकारताना रोहिणी नदी संघर्षात रोहिणी नदी संघर्षात राजवाड्यातून बाहेर पडतो. देशत्याग केलेला असतो देशत्याग केलेला असतो आणि बुद्धत्व प्राप्तीतून आणि बुद्धत्व प्राप्तीतून जगाला प्रेम मैत्री करुणा आणि बुद्धत्व प्राप्तीतून जगाला प्रेम मैत्री करुणा शांती अहिंसा हा मार्ग देतो. देशत्याग देशत्याग केलेला असतो आणि बुद्धत्व प्राप्तीतून जगाला प्रेम मैत्री करुणा शांती अहिंसा हा मार्ग देतो. बहुजन हिताय बहुजन सुखाय बहुजन हिताय बहुजन सुखाय बहुजन हिताय बहुजन सुखाय.